Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मी कोणत्याही रोलमध्ये गेलो की लगेच जॅकेट बदलतो. मी आमदाराचा मुख्यमंत्री झालो त्यावेळी लगेच मुख्यमंत्र्यांच्या रोलमध्ये गेलो. मी मुख्यमंत्रीनंतर ज्यावेळी विरोधी पक्षनेता झालो त्यावेळी सरकारला झोपू दिलं नाही, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. विरोधी पक्षनेत्याचा मी उपमुख्यमंत्री झालो त्यावेळी विचार केला नाही की मी मुख्यमंत्री होतो. मी लगेच उपमुख्यमंत्र्याच्या रोलमध्ये गेलो, त्यामुळे पुन्हा मुख्यमंत्र्याच्या रोलमध्ये येणे सोपे होते. ज्यावेळी मुख्यमंत्रीपद स्वीकारलं त्यावेळी लगेच कामाला लागलो, त्यामुळे हे बदल माझ्यासाठी नवीनही नाही आणि मी फार कठीणही नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. पुण्यातील I T hub हिंजवडीत टेम्पो ट्रॅव्हल्सच्या जळीत कांडाने धक्कादायक वळण घेतलं आहे. तीन कर्मचाऱ्यांचा जीव घेण्याच्या उद्देशाने टेम्पो ट्रॅव्हल्स पेटवून देण्यात आल्याचं आणि हे कृत्य चालकाने केल्याचं तपासात उघड झालं आहे. मात्र ज्यांना जीवे मारायचं होते ते यातून बचावले आणि निष्पाप चौघांचा यात बळी गेला आहे. दिवाळी बोनसही पगार थकवला आणि चालक असून मजुरांची कामं सांगितली म्हणून चालक जनार्दन हंबर्डीकर हा कट रचला होता. मात्र पोलिसांच्या तपासात त्याचं बिंग फुटलं. या प्रकरणाने नेमकं वेगळंच वळण घेतलं आहे. या चालकाने केलेल्या कृत्यामुळे संताप व्यक्त केला जात आहे. पोलीस चौकशीमध्ये त्याने सर्व माहिती दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून औरंगजेबच्या कबरीवरून राज्यात वाद सुरू आहेत. राज्यात हिंदुत्ववादी संघटनांकडून खुलताबाद येथील कबर हटवण्यासाठी आंदोलने सुरू आहेत. नागपुरात औरंगजेब कबरीवरून सुरू असलेल्या वादामुळे दंगल झाली आहे. मराठवाड्यातही तणाव निर्माण होण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे राष्ट्रीय तपास यंत्रणेचे एन I A दिल्लीचे एक पथक छत्रपती संभाजीनगर शहरात दाखल झाले आहे. या पथकाकडून खुलताबाद परिसराची पाहणी करण्यात येत आहे. स्वारगेट एस टी बस स्थानकातील बलात्कार प्रकरणातील शिवशाही बसमधून पीडित तरुणी आरडाओरडा केला नाही का, तिचा आवाज कोणाला ऐकू आला नाही का, असे प्रश्न उपस्थित झाले होते. त्यानंतर आता शिवशाही बसची शास्त्रोक्त पडताळणी करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. स्वारगेट एस टी बस स्थानकात घडलेल्या अत्याचार प्रकरणात बसमधून आवाज बाहेर येतो किंवा नाही याची पोलिसांनी शास्त्रोक्त पडताळणी करण्यात आली. या पंचनाम्यावेळी वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि ध्वनी तंत्रज्ञ उपस्थित होते. अत्याचार झालेली शिवशाही बस वातानुकूलित असल्यामुळे त्याच्या काचा बंद होत्या, त्यामुळे आवाज बाहेर गेला नाही. आरोपी दत्ता गाडेच्या विरोधात भक्कम पुरावे जमा करण्यासाठी पोलिसांनी पडताळणी केली.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप करणाऱ्या महिलेला खंडणी प्रकरणात सातारा पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. सदर प्रकरण मिटवण्यासाठी तीन कोटी रुपयांची मागणी केली होती. यामध्ये एक कोटी खंडणीची रक्कम स्वीकारताना पोलिसांनी अटक केली. सातारा स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया आता पुढील Batamya. दिशा सालियन मृत्यू प्रकरणात तिच्या वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असून त्यामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळातील मंत्र्यांवर आरोप करण्यात आले. या मंत्र्याला तात्काळ अटक करून त्याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी गुरुवारी सत्ताधारी आमदारांकडून विधानसभेत करण्यात आली. त्यामुळे आदित्य ठाकरे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. दिशा सालियनच्या वडिलांनी कोर्टात दाखल केलेल्या याचिकेत आदित्य ठाकरे यांच्या हत्या प्रकरणी संबंध असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. या आरोपीनंतर भाजपच्या आमदारांनी अपेक्षेप्रमाणे आज सभागृहात हा मुद्दा उपस्थित करत थेट आदित्य ठाकरे यांना अटक करण्याची मागणी केली. पुणे शहरात बुधवारी खळबळजनक दुर्घटना झाली होती. योम ग्राफिक या I T कंपनीतील कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या मिनी बसला आग लागली होती. या आगीत चार कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाला, सहा जण जखमी झाले. पुढील बाजूस बसलेले कर्मचारी आणि चालक पेटत्या बसमधून बाहेर पडले. आता मिनी बसला लागलेली ही आग घातपात असल्याचे समोर आले आहे. पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत या घटनेची माहिती दिली. बस चालकानेच पगार कापल्याच्या रागातून हे कृत्य केल्याचे त्यांनी सांगितले. पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. आरोपींनी चक्क एक खोटी ऑर्डर सादर करत जामीन मिळवला आहे. ऑर्डर पाहून न्यायाधीशांना देखील मोठा धक्का बसला. ही ऑर्डर मी दिलीच नाही असं न्यायाधीशांनी म्हटलं आहे. पुणे दिवाणी कोर्टात हा प्रकार घडला. खोटे निकालपत्र पाहून कोर्टही हादरलं. दरम्यान याच प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयात देखील याचिका सुरू आहे. राज्यातील अनेक शहरात भटक्या कुत्र्यांचा हैदोस वाढत असून हे कुत्रे येणाऱ्या जाणाऱ्यांवर हल्ला करतात, लहान मुलांना चावत असतात. त्यामुळे सामान्य नागरिक त्रस्त झाले आहेत. मात्र काही प्राणीप्रेमी याच कुत्र्यांना खायला घालतात, त्यावरून अनेकदा वादही होत असतात. असाच काहीसा प्रकार कल्याणमध्ये घडला आहे. कल्याण पश्चिमेकडील राधानगर परिसरात भटक्या कुत्र्यांच्या उपद्रव्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. याच मुद्द्यावरून प्राणीमित्र संघटना ही स्थानिक रहिवासी यांच्यात जोरदार वाद झाला. नागरिकांनी कुत्र्यासाठी रस्त्यावर खाणं टाकलं असता आक्षेप घेतला असता प्राणीमित्र संतप्त झाले आणि दोन्ही गटांमध्ये शिवीगाळ आणि धक्काबुक्की परिस्थिती निर्माण झाली.
तब्बल दीड तास हे दोन्ही गटांमध्ये सुरू असलेला हा वाद अखेर पोलिसांनी हस्तक्षेप करून मिटवला. मुघल शासक औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथे आहे. ही कबर नष्ट करण्यात यावी अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून जोर धरू लागली आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी कबर उखडून टाकायची तयारीही केली होती. औरंगजेबाच्या कबरीवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्यातच नागपूरमध्ये दंगलीची घटना घडली आहे. राज्यात औरंगजेबाची कबर हा मुद्दा केंद्रस्थानी असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने हा मुद्दा संयुक्तिक नसल्याचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सुनील आंबेकर यांनी म्हटलं. तर औरंगजेबाच्या कबरीविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय सांस्कृतिक मंत्री शेखावत यांना पत्र लिहिलं आहे. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.